पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील मानोरा व कारंजा तालुक्यातील सीमेवर असलेल्या इंजोरी नजीकच्या अडाण धरणात मच्छीमारांना मंगळवारी सकाळी एका इसमाचा मृतदेह तरंगताना दिसला होता. तो मृतदेह बाहेर काढून दिला त्यावेळेस अनोळखी मृतदेह म्हणून त्याची नोंद करण्यात आली होती. ओळख पटवण्यासाठी मानोरा पोलिसांनी शोधाशोध घेत होते. ओळख पटल्यानंतर मानोरा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा नातूच निघाला असल्याचं निष्पन्न झालंय. तेव्हा आरोपीस अटक केली. तेव्हा रात्री प्रल्हाद विरसळ यांच्या पत्नीलाही ठार मारून अडाण धरणावरील पुलावरून याच धरणात फेकून दिल्याची माहिती आरोपीने दिली आहे. यावरून मानोरा तालुक्यातील सोमठाणा येथील रहिवाशी प्रल्हाद वीर, अंदाजे वय 75 वर्ष आणि त्यांची पत्नी निर्मलाबाई प्रल्हाद वीर, अंदाजे वय 70 वर्ष असे दोघाही पती पत्नीची नातेवाईकांनी हत्या करून 4 ऑगस्टच्या रविवारी रात्री अडाण धरणात फेकून दिल्याची कबुली आरोपींनी दिल्यानंतर आज सकाळी महिलेचा मृतदेह शोधण्यासाठी मानोरा पोलिसांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना ही माहिती देऊन तात्काळ पथक प्रमुख दीपक दीपक सदाफळे आणि त्यांचे सहकारी अतुल उमाळे, अंकुश सदाफळे, मयूर सळेदार, सूरज ठाकूर, शेखर केवट, विष्णू केवट, गोपाल गिरे, सूरज ठाकूर, महेश वानखडे, निलेश खंडारे, ऋषिकेश तायडे, धीरज राऊत, हर्षल वानखडे, दत्ता माणेकर, गोविंदा ढोके यांच्यासह शोध व बचाव साहित्य घेऊन रेस्क्यू बोटसह सकाळीच घटनास्थळावर पोहोचले आणि धरणात पुलाखाली अंडर वॉटर सर्च ऑपरेशन चालू केले. काहीच मिळून आले नाही तेव्हा जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी आपली रेस्क्यू बोट धरणाकडे वळवली. सर्च ऑपरेशन त्या ठिकाणी चालू केले तेव्हा घटनास्थळावरून 500 मीटर अंतरावर मृतदेह आढळून आला. सर्च ऑपरेशनमध्ये API Pradeep Allapurkar हे सोबतच होते. यावेळी घटनास्थळावर कारंजा SDPO Pradeep Padve साहेब, मानोरा पोलीस ठाण्याचे PI Pravin Shinde साहेब, API Pradeep Allapurkar साहेब, जमादार सुभाष महाजन साहेब, जमादार दिलीप चव्हाण, चालक श्रावण जाधव, पोलीस कॉन्स्टेबल राऊत साहेब, सास इंजोरीचे अजय ढोके आणि नातेवाईकांसह नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.